टायर या झालो, रस्ता खराब आहे. Hi guys, good morning. I am John Cena. तू बघताय John Cena 3 star my show. Show बोले तो युट्यूब शो आहे. इथे युट्यूब चॅनल आपला शो नवीन चालू केला आपण. नवीन म्हणजे काय तर ब्लॉगिंग शो. तर मित्रांनो चला ब्लॉगिंग शो मध्ये आजचा मजा करू. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण आहोत आत्ता मुरबाडमध्ये आहे. तर मित्रांनो मुरबाड इलाकामध्ये आपला राज्य आहे. राज्य म्हणजे आपला नाव, मुरबाडच्या लोकांचाच राज्य आहे, मित्रांचंच राज्य आहे. त्यांचं गाव, त्यांची मजा आणि आपण फक्त त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या गावातल्या मुलांना शाळेच्या पेट्या वाटण्यासाठी आपण कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. तर कॉन्ट्रॅक्ट आपण चालू आहे, आपला वाटप चालूच आहे. तर आज आपल्या शाळेला सुट्टी आहे, तरी देखील सुट्टी असल्या देखील आम्ही सर्व सरांना कॉन्टॅक्ट करून त्यांना आम्ही थांबवले आहे शाळेमध्ये. तरी पण काही शिक्षक थांबलेत, काही शिक्षक थांबले नाही, परंतु आम्ही त्यांना सांगितले की शाळेत शिक्का आणि चावी ठेवून द्या, आम्ही येतो, कारण की तुमची पेटी पोहोचवायचं काम आम्हाला आजच्या आज करायचं आहे. तर मित्रांनो आज मी एकटा नाही आहे, आपल्या सोबत आहे आपला ऋषी भाई. ऋषी भाई thank you भाई आल्याबद्दल आपल्या सोबत आणि thank you very much. तो नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो तुमच्यासाठी, आमच्या एरिया म्हणजे माझ्यासाठी देखील सर्वांचा नवीन दिवस चांगला जाऊ द्या, आयुष्यभर तर चांगलंच जाऊया आणि चांगलंच राहू. महत्वाची गोष्ट तर असंच करत राहण्याने आनंद असतो मित्रांनो. काही बदलत नाही, काही राहत नाही, काही जात नाही. जे जायचं जातं, काही यायचं येतो, परंतु आपल्या मनातली गोष्ट आनंदात असणारा माणूस फक्त आनंदात राहतो. टेन्शन तर सर्वांना असतं, टेन्शन तर मला पण आहे. लोकांचं पैसे द्यायचे, पैसे तर लोकांना देणे आपले पैसे, त्यात काय वादच नाही. फक्त हसता राहायचं काम आहे, हसत राहणं तर महत्वाचं आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. रडून काय मजा नाही आणि आपला टेन्शन कोणाला सांगून पण मजा नाही. दुःख असं सांगतो राहतं, दुःखांचा आपला लोक फायदा घेतात, त्यासाठी आपण फायदा कोणाला घेऊन द्यायचा नाही, आपण फक्त हसत राहायचं आहे. हा कुठलं गाव आहे?
काय माहिती, मोहवाडी.
मोवाडी. मोवाडी आपल्याला आहे का? बघूया, आपल्या असं तो बघूया आता नाही इकडनं तर येणार आपण रिटर्न इकडे येणार.
लोकेशन आलंय सर. सरांनी लोकेशन पाठवलं.
ओके, तर सरांचं आम्हाला लोकेशन आलं, तुम्ही पाहू शकता लोकेशन चालू आहे. वडापाव घेतो आम्ही पार्सल खायला, कारण की तिकडे ना वाडीच वाडी आहे, वाडी मी सोडा, तिकडे काय भेटत नाही ना घोडा, म्हणून त्यासाठी आम्ही घोडाच्या अगोदर पहिला चणा घेत आहे, घोडाला चणा खायला. मित्रांनो चला आजच्या ब्लॉगमध्ये मजा करू आपण, थोडीशी नवीन काहीतरी गोष्ट पाहूया. आता आपण आहेत, आपण आता नगर रोडला आहेत, कल्याण नगर रोड, ते म्हणजे मुरबाडमधून निघतोय, तर मुरबाडमधून कल्याण नगर रोडला चाललोय. तिथून आता थोडासा घाट लागेल, घाटातून जाता जाता 2-4 गावातून गेला तर वरती आणखी 4-5 गावं, असे आम्हाला आज 11 गावं फिरायचं आहे. तर आपल्यासोबत आज ऋषीदा आहे, मग काय टेन्शन घ्यायची गरजच नाही मित्रांनो. आज आम्ही एन्जॉय करू शकतो आणि करतोच ऍक्च्युली. जाऊया आणि पाहूया. आमचे काच जरा खराब आहे, त्याच्यामुळे जरा दिसायला तुम्हाला वेगळा वाटेल, तरी पण मी तुम्हाला दाखवतो बाहेरून. तर नंबर. चला मित्रांनो, चालू आजचा नवीन दिवसाचा नवीन ब्लॉग, नवीन वर्षाचा 2025 सर्वांसाठी आनंदात आणि सुखात जाऊ द्या मित्रांनो. ते कसा जाणार ते पण तुम्हाला सांगतो. फक्त काम महत्वाचं आहे. काम केल्याशिवाय कोणाचा दिवस सुखात जातच नाही. मोठपण करून तर काही फायदाच नाही. मजा फक्त करावी माणसाने, आनंद राहावा, परंतु पैसाही देखील कमवावा. मी पैसा कमवणार आणि पहिला लोकांना देणार, मग मी खाणार. <laughs> तर मित्रांनो चला एन्जॉय करूया आपल्या या ब्लॉगमध्ये. कसं दिसतोय? हँडसम नाही वाटत मला माहिती आहे, परंतु मी हँडसम आहे असं वाटतोय मला. तर मित्रांनो मस्ती करतोय, करा नका. मस्त आणि मस्ती मजा झालीच पाहिजे, थोडीशी मजा मस्ती होणार आणि करू, त्यात काय नादच नाही. तर चला जाऊ पहिल्या शाळेत जाऊ. कोणती शाळा माहित नाही पण बघूया. सर थांबलेत, जाऊ शिका येऊ. तर ऋषाचा स्वतः ड्रायव्हिंग करतोय, त्यांचा काय नादच नाही ऋषाचा. गावामध्ये आलोय, भोईरवाडी पहिलीच शाळा आम्ही करतोय बघा. आम्ही पहिली शाळा लागलेली आहे, समोर दिसत ती शाळा आहे भोईरवाडीची. फर्स्ट शाळा, पहिली शाळा सापडली आम्हाला मित्रांनो. आता थोड्या कामात पहिला मी काम करतो, काच पुसून घेतो, कारण की काच माझी एकदम खराब झाली मित्रांनो, पाहू शकताय पूर्ण खराब झालेली आहे. त्याच्यामुळे मी आता पहिली शाळा करतो, पहिली भोईरवाडी. फायनली आमची एक शाळा कंप्लीट झाली आणि त्यानंतर दुसरे सर पण आम्हाला इथे रस्त्यात आले, बघू शकताय. आणि रस्त्यात येऊन सरांनी पण आम्हाला पेपरवर साईन वगैरे करून दिली, पाहू शकताय. हे नंतर साईन झाले ओके. तर चला, तर गावाकडच्या म्हशी पाहून आम्हाला आठवण आली, गावची आठवण. आणि आमच्या स्वतःच्या पण म्हशी होत्या, त्यात काय नादच नव्हता. चला आम्ही आता फांगणे गावात चाललेलो आहेत मित्रांनो. फांगणे गावात जाऊन फांगणे गावाची शाळा करूया. फायनली फांगणे गावाची पण शाळा आलेली आहे मित्रांनो, पाहू शकताय. आणि आता इथे याची चावी या लोकांकडे कुठेतरी आहे, ते घेतो इकडनं मी. ते आयो बघते बघा खिडकीतून, आयो चावी कोणी आहे शकताय मित्रांनो. आम्ही आता हे पेटी काढतो खाली, कारण की आता आम्ही शाळेत जाणार आहे. असे काम आहे, कोणीच नाही शाळेत आमच्या. तर शिक्के आम्ही काढणार आणि स्टॅम्प घेऊन जाणार. शिक्के काढतात. आज सर्व शाळांना सुट्टी आहे मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया. परफेक्ट शिक्के सर्व आपल्यालाच काम करायचे आज, घाबरू नको. आपली शाळा आता निघालो दुसऱ्या शाळेत. तर बघा रस्ता बघा कसला रस्ता आहे, काय बोलू तुम्हाला आणि काय ठेवू, एकदम बेकार बेकार रोड. फायनली मोठा मॅटर झाला. मॅटर होत असेल माझ्यापाठी, मॅटर असेल, आयुष्य गेला मॅटरमध्ये. मॅटर गोल गोल होता आणि थांबलो गाडी, कारण ऑलरेडी पाहू शकताय ती चरण चढताना बघा टायरचा कपचा निघालेला आहे. काय अवस्था आली, काय बिकट परिस्थिती. आईला त्या ह्या असं ते त्याला जाऊन दे, आता काय बोलू शकत नाही आपण. टायरचा कपचा निघाला आणि प्लस आणखी एक मॅटर असा की परवा दिवशी हा एक टायर फुटला, बघू शकता बघा. म्हणजे दोन दोन टायर फुटलेत माझ्या मित्रांनो. पूर्ण पणवती दिवस चालू आहेत.
काय फायदा ना आता बोलून भावनू भेटे आपलं तशाच. आणि काय पेमेंट पण टाकत नाही. पेमेंट नसल्यामुळं आम्हाला अशी दिक्कत होते. चहा प्यायची वेळ नाही. ठीक आहे, आम्ही वडापाव आणलेत पार्सल खाऊ, कारण की टायर तर जाऊ म्हणून मी काल एकट्याने केला नाही या कारणात समजच. तुम्ही एकट्याने काय सगळाच केला असता, काल पण झालं असं. म्हणजे अशा वाड्या आहेत ना मित्रांनो, बघा तर रस्ता कसा आहे, ते तसं रस्ता आहे. उतरताना बघला तर चढताना तर अजिबात गाडी चढलीच नाही, नुसतं गाडीचं टायर फिरत होते. ते आम्ही कशी तरी चढवली पण टायर मित्रांनो काय करू सांगा तुम्ही आता. पैसे पण नाही राहिले, पैसे आहेत ते लोकांना वाटून जातात माझे. आणि हे बघा हप्ता आला तर हप्ता भरून जातो. काय कोणाला वाटतं किती कमवतो किती नाही. पूर्ण टायरच बाद झाला, बघू शकताय खराबच झाला टायर एकदम बाद, बेकार. ह्यो पण बाद झाला, एक नंबर बाद झाला.
शाळेच्या कुठलं काय काय पाहिजे?
<laughs> लपकात निघाला तो,
खालचा पेजवाडीचा रस्ता तरी कसला आहे तो बघू.
बेकार रस्ता. हो ना, आणि ते काय जाणंच आहे ना आम्हाला. तर बघू कापण्याचा प्रयत्न करतो आम्ही गाईच. तारा असतात ना त्याच्यात, बस घे इलाज नाही.
तू या गाडी जातो?
नाही, मी तुमच्या गाडी येतो ना.
चालेल, thank you काका.
Thank you.
चला मित्रांनो, चला निघतो आता, काही इलाज नाही. टिकलं तर बरा, नाही तर असंच वस्ती दिवसभर इथंच करायला लागेल. इथं चिकन बिकन बनवावं लागते ना, खायला लागते ना आम्हाला. चला चढतो गाडीत आपल्या. या ये दमलो मित्रांनो, बनवत सॅड काय हो, मूड घ्यायला हसण्याबाबत घेऊ नका.
एका पुढे कुठे तरी उतरवून ठेवायची.
तेच करायला लागलं आता. आता पूर्ण टायर खराब झाला तो.
आता ना, आता तर अश्विन पण गेला,
नाही पण टायर तो खराब होता ना पूर्ण आता, आता जाऊन फायदाच नाही.
टायर पूर्ण खराब होता तो.
मित्रांनो आता पूर्ण टायर आपला खराब झाला. आम्ही आता वाटत ना आम्हाला पटापटा करू शकतो झाला, परंतु बघूया की आता जरा तरी गपची लागली तरी भीती वाटेल आपल्याला की आपल्याला टायर अवेलेबल नाहीच आहे.
मग
आमच्याकडे अवेलेबल दुसरा टायर नाही मित्रांनो. दोन्ही टायर आमचे खराब झाले, दोन टायर बाद झालेत. ॲडव्हेंचर आमचं इथे संपत आलं, समजत नाही. तर बघूया आम्ही कसं तरी करून करणार पूर्ण, काही नादच नाही. परंतु आता ऊपर वाले के हात में आपला तसं आहे हनुमंत पाटे आपला शक्तिशाली आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जय बजरंग बली, जय श्रीराम. तर मित्रांनो चला आम्ही जाणार, आम्ही करणार, कारण की आपला हनुमंत आमच्या पाठीशीच असणार, हा आम्हाला 100% माहिती आहे. तर चला सावकाश सावकाश करूया.
चला वडापाव खाऊया एक एक,
आता काय करणार, इलाज नाही. बघूया आता थोडं थोडं पुढे जाऊन एक मस्त की घाटात आहे थोडासा, त्या घाटात मस्त निवांत थांबूया आणि ब्रेकफास्ट करूया ना.
भूक लागले.
आता इथं मजा नाही येणार. चला जाऊया, जातो पुढे, तुम्हाला दाखवतो काय होतंय काय नाही ते. तुम्ही पाहतच राहणार आणि पाहतच राहूया या व्हिडिओमध्ये. डर के आगे जीत है और ऋषि भाई साथ है, वो टेन्शन नाही है. तर मित्रांनो सॅड हो, पैसा माझा जातो हो. काय लोकांना द्यायचा काय, मी खायचा काय नाही, गाड्यांचा करायचा काय, काय काय करू, काय काय करू. चालेल करतो तेवढा तेवढा जमतो तेवढा.
टायर दोन गेलेत. 8 ना 8 16,000चे दोन फटके आहेत. मला दोन टायर घ्यायचे आहेत 16,000 आहेत. तर मित्रांनो पाहू शकताय आता परत दुसऱ्या गावात चालून दुसऱ्या गावात रस्ता पण बघा तसाच आहे. काय करणार काय समजतच नाही मित्रांनो. सगळे रस्ते रस्ते तसे आहेत बघा. परत एकदा पुन्हा एकदा रोड आलेत. काय करणार, सगळी डोंगर आणि पूर्ण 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 पहाड़ इलाका है. तो गाइस पहाड़ इलाके में हम जा रहे हैं एडवेंचर करने के लिए. तो अब फिर से देखिए वही रोड मिला हमको, वही पत्थर, वही जो कंकड़ निकले हुए हैं. तो जाने में कोई दिक्कत नहीं, जाने के लिए तो ऐसी ढलान से जा सकते हैं अपन, लेकिन आने के लिए ढलान चढ़ना जरूरी होता है. तो टायर जो पीछे वाला होता है वो स्पीड में घूमता है और घूमने के बाद जो निकलते हैं टायर के, जो आपने देखे अभी अभी तो अच्छा निकल गए, टूटा तो नहीं है, लेकिन अभी के टाइम फिर से अपने को ऊपर आना ही है. क्या होता है भगवान जाने. चलो देखते हैं आगे जा तो रहे हम, जाना तो पड़ेगा. मित्रांनो चला जाऊ, जायला तर लागणार आपल्याला आणि जाणारच आहेत आपण, त्याचा वादच नाही आणि नादच नाही. तर पाहूया पोस्ट धरवणार जंगल आहे, बेकार आहे. मूड गेलाय, मूड एकदम मूड गेलाय, डोकाचा पाणी झालाय, दोन दोन टायर फुटले. काय पैसा कुठं आहे पैसा, बेकार झालाय बेकार, एक नंबर बेकार काम. हो बाबा झाड बी आहेत, बेकार काम. जाऊ द्या आता चालून सरळ, रस्ता पण डेंजर, नादच नाही. पाहू शकतो पैसा या पैसा मूड आमचा गेला, टायर नाही गाडीला, विलाज नाही विलाज नाही. जाऊ द्या मला, जाऊ द्या ना घरी. आता वाजले की 12, टायर नाही गाडी. आलो आणि पोरा बघा आमचा स्वागतासाठी तयार होते. Thank you bro, thank you.
शाळा हीच काय?
आपली शाळा ना सर, चावी दिली ना तुम्हाला?
हो हो हो.
ओके चला या कमिंग. तर मित्रांनो आपले पोरा आपलं स्वागत केलं आहे. गेट उघडून आपल्या शाळेची चावी त्याच्याकडे घेऊन ठेवलेली आहे. आणि मित्रांनो आम्ही आता उतरतोय गाडीतून. चला उतरलो आणि आमची भोरांड्याची शाळा आलेत. गाय माता इथे आहेत, भोरांडे हे इथे आहे. चला वळतो आता आम्ही. तो नाही वरतो, मी वळतो, मी नाही तो काय करणार, इलाज नाही. लागले पाठ आहे तुला.
हा.
67,
67, 61.
61, 99, 74.
आईच्या गावात मॅडमचा नंबर पाठ आहे याला.
मॅडमचा नंबर
नाव काय मॅडमचा? पल्लवी आवाले मॅडम.
पल्लवी आवाळे मॅडम.
आवाले मॅडम, तुझी पेटी पोच झालेली आहे इथं आणि तुमचा शिक्का मी घेतोय. बाकी प्रोसेस तुम्ही करून घ्या. चहा प्यायला आलो आहे. ते शाळा आमची झाली पूर्ण, त्याला मी गाडी बंद केली. तर चला तोंड बी पुसून घेतोय आणि मला का तोंडच पुसा काहीच नाही. असं चहा पिऊन घेतो थोडासा, एक थोडासा चहा घेतो. नको मला घेतला की तोंड पुसला की किती दूरला बसलाय का माहिती. नगर रोडला मस्त की आम्ही चहा प्यायला आलो मित्रांनो. घ्यायचा चहा पिऊन घेऊ. आम्हाला तर चहा आहे ना,
इंडिपेंडंट तुझा.
चहा सांगितलं दोन आणि आम्ही तिथं मस्त निवांत बसलोय. पाहू शकता पूर्ण खुला आसमान के नीचे बोले तो. गाडी पण एकटी दाबली तिकडे, आम्ही पण इकडे बसलोय हायवेच्या किनाऱ्याला. एकदम मस्त की मस्त ढाबा भेटला आम्हाला चहा प्यायला आणि चहा पिऊन घेतो. आणि चहा प्यायला तुम्ही देखील या. पाहू शकताय निवांत. आणि बसायला पण इकडे चांगला आहे बघा. टेबल पण मस्त बसायला ठेवला इकडे, बसून चहा पिऊ शकतो आपण मित्रांनो. आणि चहा पितोच आम्ही, काय हरकत नाही. बघा मागे गाड्या पण येतात, म्हणजे चांगला चालतो धंदा मस्त आहे. नवरा बायको आहेत पण चांगले आहेत, मस्त आहे. चहा पितो. आणि सर बसलेत पुढे. सरांनी माहिती आहे टायरचा काय आला आहे. सर टेन्शनमध्ये आहेत, मी पण टेन्शन. बाबा बाबा फायनल आमचा चहा आला मित्रांनो. पाहू शकताय चहा मी घेतोय. अशी बाई चहा घेतो मी तो आपण
7:15चा टायर लागतो ना आपल्या लेलँडला?
चहा घेतो आपण. तर मित्रांनो चहा घ्यायला या.
होय,
आर आर आणले का गावठी?
7:15चा असेल ना.
कडक गाईस, एक नंबर, खरंच मनातून भारी चहा भारी आहे इकडचा, एक नंबर गाईस. मस्त वाटतं आणि बसायला आनंद, कारण की आज आम्हाला घाईच नाही, निवांत निवांत बसलोय.
जॉनला दोन्ही टायर घ्यायला लागतील.
बघा टायरची सोय चालू आहे आमची.
मग सेकंड हँड दोन टायर बघतो आता काय 5-1 हजार. 7:15 ना? हा, मग तेच 7:15चा टायर लागेल त्याला.
या चहा प्यायला. रिअल मस्त गड. आम्ही लोट्याच्या वाडीत आलेलो आहे आणि इथं चावी नाही, तर चावी शोधतो ना आम्ही. तर वाडीवर आलो तर चावी बघतो, चावी बघतो, चावी भेटली की आम्ही लगेच चाली जाऊन पेटी ठेवू. तर जाऊया. ते बघा काकी शोधते चावी, गेली तिकडे काकी पोरांना बोलवायला. पाहू शकताय जिल्हा परिषद लोट्याची वाडी शाळेमध्ये आम्ही पोहोचलो आणि आम्ही आता
शिक्का उलटा तुझं नाव उलटा आहे वरती.
तू सरळ मध्ये आला, तो पडला असेल, आला असेल त्याला, तो पडला असेल आणि त्याने केला असेल. तर आता लोट्याच्या वाडीमध्ये आम्ही शिक्के घेतोय. पोरं पण आलीत इथे शाळेत. कोण या शाळेमध्ये आपल्याला महाराजांची हिस्ट्री भेटते बघायला, छत्रपती शिवाजी महाराज. तर चला आम्ही निघालो गावा. चल मित्रा जाऊ आम्ही.
I've seen a lot of change, been through a lot of pain.
आता ते वडापाव आपण parcel आणले होते, ते आम्ही फोडलेत आणि खायचा प्लॅन चालला आहे. आणि या शाळेमध्ये आता आम्ही आलो.
Some things are not the same as they were a year ago.
कुठले शाळे? मेरबी.
But all will be okay. I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago.
I've changed for the better this time. I thought I would never be fine. I strive just to say I'm alright. And for the first time in a long time, I'm alright. I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago.
जाड मार, जाड मार.
But all will be okay.
हळूहळू.
I move on each and every day.
हळूहळू.
The past is where it stays. Way back a year ago. I ain't going back, I'm not falling. I'll push all my chips and call all in. I'll bet on myself, you keep stalling. I hear destiny and it's calling. I'll keep my head up.
Guys, आता आम्ही मोधलवाडी इथे आहे आता. तर आमचे मित्र John Cena 3 Star, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे हा. पण ते गेलेले आहेत आता शाळेची चावी आणायला. बघू शकता तुम्ही त्याजवळ. गाईज, ही आहे शाळा लोधवाडी, मोदवाडी. बघू शकता तुम्ही, डोंगर पट्टा आहे पूर्ण, आदिवासी एरिया. हा बाबू इकडे आलाय. बाबू, शाळेची चावी कोणच्याकडे आहे?
शेताव गेला.
हा?
शेताव.
काय बोलतो?
शेताव.
शेताव. चावी चावी कोणच्याकडे आहे?
चावी.
हा, शाळेची.
चावी रोहित.
रोहित कोण?
रोहित.
तू या शाळेत शिकतोस? चावी कोणच्याकडे आहे? जेवण करतो कोण शाळेमध्ये?
अक्का.
अक्का. मग त्यांच्याकडे चावी आहे ना? घेऊन ये बाबू ती घेऊन. शाळेचं सामान आलंय म्हणून सांग.
हो.
गाईज, बघू शकता आता तो मुलगा चाललाय चावी आणायला. बघा कसं धावत धावत चाललाय. आणि आमचे मित्र John Cena 3 Star ते आता येतात तिकडे. त्यांना काही चावी काही भेटलेली नाही आहे. अर्थात जॉन हा एक, बघू शकता ते बघा तिकडनं येत आहेत सगळेजण. हा टोटली आदिवासी एरिया आहे. जॉन भाई, हे बघा आले. तुम्हाला चावी भेटली का?
चावी नाही भेटली, परंतु माणसं भेटली. माणसं मस्त चांगले आहेत. येतात बोलले चावी घेऊन, तर चावीला चावी येते बघा ती येते बघा.
चांगली माणसं आहेत बोलले. ती ताई येते ती बघा तुम्ही.
तर चावी आणतो आपण. दमलू टायर फुटलेत माझं, दोन टायर फुटलेत, नुकसान झालं आहे 20,000चा, म्हणजे 18,000, पण प्रॉपर राऊंड फिगर बोलतात ना त्याला, 20,000 बोलतात त्याला.
20,000चं नुकसान झालं आहे बिचारा. हां, 20,000 रुपये.
तर 20मध्ये आता काय काय कमवलं आपण?
पण आता बघा ना, तुमच्या गाडीचा टायर पण फुटला आहे आता. एक टायर अजून चाटलेला आहे, त्याचे रबर पण निघालेत.
चाटलं चाटाचं झालं होतं.
पण आता काय कमवून तुम्हाला काय भेटलं सांगा मला?
काय नाही, आनंद पण. हे बघा पहाड गेला काय भाई, एकदम ब्रँड is brand.
आनंद भेटला. हे बघा
आणि माझ्या पुढे झोपडपट्टी, म्हणजे सॉरी झोपडपट्टी नाही, आदिवासी वाडी आहे. पण मला आवडते ही लोकं आणि सगळी लोकांच्या मजा मस्ती करायला जाम आवडतं.
आदिवासी वाडी आहे,
तर गेलो तुम्ही आतमध्ये, मस्त वाटतंय.
मस्त वाटतं
शेणाचा वास, गावाचा वास, म्हणजे ते गावातला वातावरण लगेच समजतं.
वातावरण समज.
त्यामुळे त्यासाठी बोलतो तुला फुल मजा. तर आता चावी घेऊन येतात ताईचं, बँड घालतो माझी, वरती करतो, कारण की काय मास नाही आपल्या अंगावर टेन्शनमध्ये. आणि देवाला बोलू, देवा 4-5 बंडल भेटू दे पैशांचे, कारण की गावाकडचे लोक आहेत, मस्त वाटतं, आनंद वाटतो.
हे बघा गाईज, कशी लाकडं घेऊन येतात तिकडून, गावाकडची लोक आहेत.
आणि की या आनंद घ्यायसाठी आम्ही खास हा काम चॉईस करतो आणि या चॉईसमध्ये आमचा लॉस पण होतो.
वॉइस करतो,
<laughs> झालं लॉस लॉस एकदम चाटले, बेकार झालं, परिस्थिती जाम बेकार आली, बिकट परिस्थिती आहे.
लॉस पण होतोय. बघा बघा ना तुम्ही, टायर चाटलाय पूर्ण आमचा.
रोहित कोण आहे? रोहित कोण आहे मग?
हा.
रोहित कोण? रोहित,
रोहित नाही की हा झाला.
अच्छा मग ते रोहित कसे आहे?
नाहीच स्वतः गेलाय ना.
चला उघडा पेटी उघडा. तर काहीच छोटे बंडल आलेत आपले, खतरनाक. लॉक उघडा, आम्ही आलोच पेटी घेऊ ना. ओके चालेल.
आणि पाती.
अरे काय करता, लॉक खोला तुम्ही रे. आम्हा शेत जायचा, शेतावा गेलता.
गाईचा समोरचा डोंगर बघा, टोक.
भेटले ते आपण. आणि बहुतेक शिक्के आमचे प्रॉपर झालेत मित्रांनो, तर काय टेन्शन नाही. तर बघा खाऊ खायला आला इकडं. तर पुन्हा एकदा प्रॉब्लेम झाला आपल्या गाडीला. बघूया, पुन्हा एकदा प्रॉब्लेम आपल्या गाडीला झालेला आहे मित्रांनो. तर काहीतरी आवाज येतोय, तर काय समजत नाही हो. काय अच्छा गावात जाऊ दे. पुन्हा प्रॉब्लेम टायरांचा झालेला आहे, चालत्याचा नाही निघणार त्या.
अरे आवाज देईल ती सारखी,
हो, धपधप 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 आणि मग खडाक फुटकन फुटल.
फाडायला लागेल.
मित्रांनो पुन्हा एकदा प्रॉब्लेम, काय समजतच नाही.
बघ तार आली, तार जॉन हात नको लावू लागल, फाडेल तर.
<laughs> बेकार बेकार.
तुझा रिमोट पण व्हायचा नाही, फिमोट पण व्हायचा नाही. तो तारा उघडल्या.
सपट्या सपट्या निघाल्या पुन्हा. काय चाललंय टायरचा?
तर काही सुरी आणली कापाला. पुन्हा एकदा टायर परत या झाला हो. ते रस्ता खराब आहे तुमचा ना?
रस्ता चांगला आहे उलट.
नाही ते वाडीवर गेलतो ना तिकडं, मोदवाडी बिदवाडी ते.
ते मोजावं गेले म्हणून.
हा तिथं ते टायर फिरला तसा त्या निघाला.
हां, बरोबर आहे.
आणि शालेच आहेत ना फिरला भेट्या.
चढत नाही.
हां शालेच घेऊन चालून.
आणि इथं रस्ता इथं चांगला आहे उलट.
आता आम्हाला इकडे जायचं बाबा.
कुठं?
काय ते झारखंडला जायचं आहे.
झारखिंडी.
झारखंड ते कुठून
धारखिंडीचा रस्ता चांगला आहे काय?
हो, बरं का.
बाबा?
तो याच्यापेक्षा जे आहे ना तो तसाच आहे बरं का.
<laughs>
आता इथून जे
नाही तसाच आहे, खड्यांचाच रस्ता निघाला तो. दगडाचे नाही, असंच रस्ता आहे तो दगडांचा.
वाडीपासून लागलं ना असं गोठाले काही त्या पुढे ये ना तिथं बरं आहे.
Thank you.
तर काय thank you बाबा.
आणि गेली.
नाही खूप पाणी घेतलं आम्ही. चला मुलांनो निघतो आम्ही.
मला दाखवणार रे.
लॉक तोडायला लागला आम्हाला एक शिक्क्यासाठी. तर काय शाळेचा लॉक तोडतो आम्ही आता, कारण की शिक्का नाही अवेलेबल म्हणून. ह्याची चावी पडली तिकडं. आणि मित्रांनो झाला पूर्ण संपवल्या. एक राहिलेला एक केली याची गाडी ती करतो. तोपर्यंत थंडा जिरा पितो. मागू शकताय दोघे देखील आम्ही थंडा पितो. जिरा प्यायला या, जिरा पिऊन पोट भरतोय. आणि आम्ही खायला पण आणलेले दाखवतो का कॅडबरी घे ना आपली.
इकडं नको जाऊ.
कडक कॅडबरी आहे. अशी नाही खाणार, याचा वरचा प्लास्टिक काढून खाणार मी. पण तेव्हा थंडा. हा थांब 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 थांबव थांबवतो मोरा ना.
मोरा मोरा स्टॉप.
ओके आवाज दे मग, आवाज दे की
हा. What theater?
कुठं इथं.
मोरा ते स्टॉप.
ओके मोर थांबवतो मोर पोरं आहेत गाडीत, त्यांना मोर थांबून उतराव. आता पण बेकार रोड भेटलाय. च्या आईला तर काही समजतच नाही.
येताना तू बरोबर आणशील.
हा तर चला तर काय बघायला का बेकार, काहीच खतरनाक.
ट्रॅक्टर तर रोड आहे जाणार.
ट्रॅक्टरचाच रोड आहे, ट्रॅक्टरच गेला.
रोबो काय चढायचा आहे?
कुठे काय काय थांबू नको, थांबू नको.
थांबू काय नको, सगळा होता तो पण निघालाय.
आता काय करायचं,
हा आतमध्ये गेला बघ जा.
काय कराय इथं थांबूच नको, बोलत नको. चलो चला चला. बेकार नाही एकदा उतरलो ते असं येतो टायर पडला झालंय. काय किती ग्रीप निघताना आता घरी पोचल नाही टायर.
बाहेर जाईल घरी, पण तो तिकडं व्यवस्थित गेला पाहिजे हो, घरी
हा चल बघू चल.
मग.
ट्यूब वाटते काय नाही ना?
तिथंच राहू दे, राहू दे, निघा तिकडे जातो. तर मित्रांनो, काय झालं का सांगू शकत नाही, कारण की आपली गाडी चालत नाही, कारण की आमच्या पेट्या सर्व उतरून झाल्या ओके. तर गाडी झाली एमटी, त्यामुळे गाडी काही चलत नव्हती आणि जास्त टायर आमचे गोल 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 फिरण्यापेक्षा आणि फिरत होते, म्हणून त्याच्यामुळे टायरला आमच्या खूप नुकसान झालं. खूप म्हणजे पूर्ण पट्ट पट्ट सर्व रबर निघून गेला, पूर्ण राहिल्याचा फक्त तारा. त्याच्यामुळे आम्ही ही दगडा टाकायचा प्लॅन करतोय, कारण की दगडा टाकल्याने हा दिमाग आम्ही चालवला आहे की वजन वाढेल गाडीमध्ये, थोडासा लोड होईल, लोड झाल्याने गाडी जरा दबून चालेल, पटकन चढाव हा चढून जाऊ, डोंगर पार करून जाऊ, हा आम्ही उद्देशाने आज आम्ही डगरा उचलतोय. आणि एक डगर 70-90 किलोचा डगर होता बघा, दोघांना पण उचलत नाही एवढी ताकद लावून उचलले, लावले आणि टाकून झाले. तर आता मित्रांनो निघतोय, कारण की आपली गाडी वरती चढवायची आम्हाला. तर या मित्रांनो असे आमच्या दिमागाचं काम करून आम्ही आता हा पुढचा प्रवास उचललाय. तर चला निघूया, दमलो खूप, माकलो, थोडासा त्रास झालाय आणि होऊ द्या, आणि होऊ द्या, आता काही इलाज नाही मित्रांनो, हे असे कष्ट करावं लागतात मित्रांनो, परंतु मेहनत आहे. आपल्याला वाटतं काय गाडी चालवा काय मजा येते, ही काय मजा नाही, ही एक जास्त सजा आहे. परंतु आता बघा, हे बघा तिसरा दगड टाकून घेतो, कारण का तर लोड झाला पाहिजे, बाकी काय विषय नाही. गाडीत लोडच नव्हता, गाडी एमटी होती म्हणून गाडीचे टायर जास्त फिरत होते. तर चला टाकून ते घेतो, बापरे खूपच वजन होते, तर टाकून घेतले आम्ही. तर या मित्रांनो निघूया आता आपला प्रवास, गाडी आपली वरती चढवायची आहे, चढून घेतो.
बेकार भीक मागायची परिस्थिती आहे, गाडी चालत नाही आपली. पाहूया आता गाडी चालून. जाऊ दे, जा मग, जा मग, जाऊ दे. सा गाडा, सा गाडा, सा गाडा बेकार. मित्रांनो काय शाळेची अवस्था, पेट्या वाटा लावलो शाळेत, चढत नव्हती गाडी, टायर पूर्ण फुटून गेले. शेवटी दगडा टाकले मोठमोठी. डरावना काम था, सबसे मेहनती वाला, सबसे बेकार है. आखिर में चढ़ गए, खूप थक गए. अवस्था बघा भीक मागायची झाली, दगड टाकले मोठ मोठे. थकलो, अतिशय थकलो. तर बघा टायर तो पारतोय पट्ट्या. हाय सोली अवस्था 100% येणार नाही मित्रांनो.
मी पण दगडा उचलल्या.
अतिशय दमलोय, परत थकलोय जामच. हाय ग,
अशी दगडा उचलायची कामं करायला लागतात. ड्रायव्हिंग म्हणजे खाऊ नाही, ताण लागले अशी पण पाणी पिऊ शकत नाही, गाडीत पाणीच नाही.
चल बस चल.
जेवलो तर नाहीच, काहीच नाही. टायर भारी दिसतोय, नवीन डिझाईन वाटते त्याला. केस पडले का च्या आईचा. जाम दमलो, जाम मुरपून दगडा उचलली मित्रांनो. टायर बघा, हँडसम टायर माझा, बेकार. चला मित्रांनो जाऊ. आजच्या ब्लॉगमध्ये एवढीच मजा. पुन्हा कधी भेटू, पुन्हा कधी करू मजा. भेटू, जाम दमलो. आता आम्ही चाललो गाई गावाला. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. कशी वाटली दुनिया आमची, कशी वाटली मजा, कशी वाटली मेहनत, नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. निघतो आम्ही आता, जातो गावाला. दगडा जाऊ दे अशीच, बघू चल मित्रांनो. चला, thank you for watching, bye bye. जाम दमलो, चला बाय.